छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करणं सोडून छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल राजकारण करण्याचं काम काही मंडळी निष्णातपणे करत आहेत. हाके नावाच्या महोदयांना मला पुन्हा एकदा नम्र विनंती करायची आहे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करा, त्याचं राजकारण करू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती shivaji maharaj म्हणजे तमाम मराठी जनांची अस्मिता, स्वाभिमान आणि सर्वस्व. मेल्या मड्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती shivaji maharaj. या महाराष्ट्राच्या मुखातून अष्टप्रहार कडाडणारा महामंत्र म्हणजे छत्रपती shivaji maharaj. छत्रपती shivaji maharaj हे आपल्या सगळ्यांसाठीच स्वाभिमानाची आणि अस्मितेची गोष्ट आहे. परंतु आज दुर्दैवानं छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करणं सोडून छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल राजकारण करण्याचं काम काही मंडळी निष्णातपणे करत आहेत. आज सविस्तरपणे बोलायचा मुद्दा म्हणजे छत्रपती शिवरायांच्या रायगड किल्ल्यावरील समाधीच्या शेजारी उभारलेला वाघ्या नावाचा कुत्रा. आज महाराष्ट्रामध्ये दोन गट निर्माण झालेले आहेत. पहिला गट असं म्हणतो की छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीसोबत असलेला वाघ्या कुत्रा हा ऐतिहासिक आहे आणि त्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेतली असं काहींचं म्हणणं आहे. तर दुसरा गट असं म्हणतो की छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीसोबत असलेला वाघ्या कुत्रा अनऐतिहासिक आहे आणि इतिहासामध्ये त्याला कोणताही पुरावा नाही. या दोन्ही मतप्रवाह नेमकं काय सांगतात या गोष्टींचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अभ्यास करणार आहोत. आज समाजामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या इतिहासाबद्दल खरं तर आज अभ्यास व्हायला हवा, परंतु दुर्दैवानं छत्रपती शिवाजी राजांच्या इतिहासाबद्दल राजकारण निर्माण करण्याच्या काही लोकांच्या जुन्याच सवयी आता पुन्हा नव्याने दिसायला लागलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी राजांच्या इतिहासाचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळेस अनेक प्रकारचे ऐतिहासिक ग्रंथ, समकालीन नोंदी या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा. आज छत्रपती शिवरायांच्या रायगड किल्ल्यावरल्या समाधीसोबत वाघ्या असलेला कुत्रा हा खरंच छत्रपती शिवरायांचा कुत्रा होता का? त्यानं खरंच छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी मारली का? या सगळ्या गोष्टीला काही समकालीन पुरावा आहे का? या गोष्टींचा विचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. राहिला मुद्दा की अनेक जण छत्रपती शिवरायांसोबत वाघ्या नावाचा कुत्रा होता ही मांडणी करणारे काही लोक कर्नाटकमधल्या बेलवडीमधल्या मल्लम्मा देवीचं उदाहरण सांगतात की मल्लम्मा देवीनं एक शिल्प बनवून घेतलं आणि त्या शिल्पामध्ये छत्रपती शिवरायांच्या पायाच्या शेजारी एक कुत्रा दाखवलेला आहे. मला त्या सगळ्या मंडळींना सांगायचंय, या शिल्पामध्ये एक कुत्रा दाखवला म्हणून तो कुत्रा छत्रपती शिवरायांचाच कुत्रा आहे का, किंवा त्या कुत्र्यानं खरंच छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी मारली का? या सगळ्या गोष्टीवर आता नव्यानं संशोधन व्हायला हवं. मला तर असं वाटतं की तत्कालीन काळामध्ये छत्रपती शिवाजीराजे जिवंत असताना त्यांनी परमानंदांना शिवभारत नावाचे एक ग्रंथ लिहायला सांगितला. त्या ग्रंथात छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या देखील अनेक गोष्टी नोंद करून ठेवलेल्या आहेत. इतका अस्सल पुरावा उपलब्ध असताना या परमानंदानी छत्रपती शिवरायांकडे एक अतिशय जीव लावणारा कुत्रा होता अशा प्रकारची कुठलीही नोंद त्यांनी शिवभारतामध्ये केलेली नाही. मग माझ्या मित्रांना मला सांगायचंय, हाकेसारख्या मंडळींना मला सांगायचंय, हाकेंचं असं म्हणणं आहे की छत्रपती शिवरायांसोबत कुत्रा होता. हाके नावाच्या महोदयांना मला पुन्हा एकदा नम्र विनंती करायची आहे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करा, त्याचं राजकारण करू नका. कारण छत्रपती शिवरायांच्या कालामध्ये, तत्कालीन कालामध्ये अनेक ऐतिहासिक ग्रंथ उपलब्ध आहेत, अनेक ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत आणि अशा कुठल्याच समकालीन ग्रंथामध्ये छत्रपती शिवरायांसोबत एक इमानी कुत्रा होता अशा प्रकारची नोंद नाही. आणि जर असला तर आम्हाला अभिमान वाटेल. दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे छत्रपती शिवरायांच्या समाधीसोबतच समाधीला चिटकून समाधीपेक्षा जास्त उंचीचा वाघ्या कुत्रा असणं म्हणजे मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांवर प्रेम करणाऱ्या अनेक शिवभक्तांचा शिवसमाधीचा तो अपमान आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण त्या वाघ्या कुत्र्याला कुठलाही समकालीन पुरावा उपलब्ध नसताना आज तो सगळ्यांची अस्मिता का बनू पाहतोय? का वाघ्याचं तुम्हाला राजकारण करायचंय? इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सुद्धा असं म्हणतात की या वाघ्याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इतिहास संशोधक या तरुण पिढीतले श्रीमंत कोकाटे यांनी केंद्रीय पुरातत्व विभागाला पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या शेजारी उभा असलेल्या वाघ्या कुत्र्याला नेमका काय पुरावा आहे? तर नंतर पुरातत्व विभागाने त्यांना पत्र पाठवून सांगितलं आणि सांगितलं की या वाघ्या कुत्र्याला समकालीन पुरावा नाही, त्यांनी राम गणेश गडकरीच्या राजसन्यास नाटकाचा आधार घेऊन तो पुतळा उभा केलाय. नाटक जर पुरावा म्हणून बघितलं तर मला असं वाटतं की इतिहास संशोधन नेमकं काय ह्या गोष्टीकडे आम्ही कुठल्या दृष्टीने बघतोय याचा विचार पुन्हा एकदा व्हायला हवा. आज हाकेसारख्या माझ्या मंडळींना मला सांगायचंय की तुम्ही मराठा धनगर हा वाद पेटवायचा प्रयत्न करू नका. मल्हारराजे होळकर यांच्याबद्दल आम्हाला स्वाभिमान आहे, अस्मिता आहे. खरंच हाके सरांना जर खरंच स्वाभिमान असेल किंवा महाराज होळकरांबद्दल निष्ठा असेल तर हाकेनी अशी विनंती करायला हवी की छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी होळकर महाराजांनी निधी दिला, जीर्णोद्धार करण्यासाठी मदत केली, अशा प्रकारचा सुवर्णाक्षराने लिहून एक बोर्ड समाधीच्या जवळ लावावा अशी माझी एक शिवभक्त म्हणून विनंती आहे. हाके या विनंतीला काय प्रत्युत्तर देतील हे देखील आता पाहणं गरजेचं आहे. मला एवढंच सांगायचंय, छत्रपती शिवरायांच्या तत्कालीन कालामध्ये कुठल्याही ग्रंथात वाघ्याला अस्सल पुरावा उपलब्ध नसताना आज वाघ्या छत्रपती शिवरायांच्या समाधी शेजारी करतोय काय याचं उत्तर आज प्रतिस्पर्ध्यांनी देणं गरजेचं आहे. म्हणजे आज फक्त राजकारण उकरून आणायचं, राजकारणाचं स्वतःच्या पोळ्या भाजायच्या आणि राहिला विषय इतिहासाचा, अस्मितेचा, स्वाभिमानाचा, तर तो बाजूला ढकलण्याचं काम काही लोकांकडनं होतंय. छत्रपती शिवरायांसोबत जीवाला जीव देणारी अनेक माणसं होती. तानाजी मालुसरे, शिवा काशीद, मुरारबाजी देशपांडे अशी सगळी, म्हणजे काही नावं इतिहासाला माहीत नाहीत तरी देखील त्या मावळ्यांनी छत्रपती शिवरायांसाठी प्राण अर्पण केलं. अशा योद्ध्यांच्या समाध्या आज दुर्लक्षित आहेत, परंतु एक खोटा इतिहास माती मारून वाघ्याच्या समाधीला मात्र या महाराष्ट्रामध्ये संरक्षण दिलं जात असेल तर याच्या इतकं दुर्दैव दुसरं तिसरं काहीच नाही. आता राहिला विषय वाघ्याच्या पुतळ्याचा, तर मला असं वाटतं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनानं अशी एक इतिहास संशोधकांची समिती बनवावी आणि या समितीच्या माध्यमातून त्या वाघ्या कुत्र्याचा खरंच वाघ्या होता का या सगळ्यावर आता संशोधन व्हायला हवं, अभ्यास व्हायला हवं. आणि जर अनैतिहासिक वाघ्या असेल तर वा रायगड किल्ल्यावरील त्या वाघ्या कुत्रा काढून टाकायला हवा, असं अनेक शिवभक्तांचं मत आहे आणि माझं सुद्धा अशा प्रकारची भूमिका आहे. वाघ्या कुत्र्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच नोंदवा. धन्यवाद.